सह बापू आंधळे खून प्रकरणाचाही तपास झाला पाहिजे, अशी मागणी भाजप आमदार सुरेश धस यांनी केली. तर परळीमध्ये 1,40,000 मतांनी तुम्ही कसे काय निवडून आलात हे लोकांना माहिती पाहिजे, असं म्हणत धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावर टीका केली. तसेच वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड यांचा महादेव मुंडे हत्या प्रकरणात संबंध नसल्याचं धस यांनी म्हटलंय. तर बीडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थित जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीला आमदार सुरेश धस यांच्या उपस्थिती होती. दरम्यान बीडमधील पतसंस्थेत अडकवलेल्या ठाबी ठाबेदारांना मिळाव्यात अशी मागणी अजितदादांकडे करण्यात आली. त्याचबरोबर गोट्या गीते सारखे आरोपी अटक झाला पाहिजे. तर जिल्ह्यातील क्राईम रेट अद्यापही कमी झाला नसून महादेव मुंडे हत्या प्रकरणात अद्यापही कोणतीही चौकशी झाली नसल्याचं धस यांनी म्हटलंय. अनेक मल्टीस्टेटमेंटमध्ये हजारो कोटी रुपये अडकले आहेत, त्यांच्यावर लवकरात निर्णय होणं अपेक्षित आहे. याबाबत अजित पवार यांनी पालकमंत्री म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयात बैठका घेतली. SP प्रामाणिक आहेत, मात्र त्यांचे सहकारी त्यांची दिशाभूल करत आहेत. एसपींनी मोक्का लावण्याचं काम जोरात केलं, पण मोकोकामधील आरोपी आकांक्षा केसच्या तारखेला जिल्हा न्यायालयात घेऊन जात आहे. गोट्या गीतेसारख्या आरोपींना अटक व्हायला पाहिजे. आरोपी नंदा गावेच्या पुढे रेल्वे ट्रॅकवर वक्तव्य करत आहेत. बीड जिल्हा पोलिसांच्या दृष्टिकोनातून हे चांगलं नाही, अशी प्रतिक्रिया आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. त्याचबरोबर महादेव मुंडे प्रकरणात काही पोलिसांनी मिटावा मिटवण्याचे काम केलं. त्यांची नाव ज्ञानेश्वरी मुंडे यांनी कुमावत साहेबांना सांगितलं होतं आणि बापू आंधळेला महादेव गीतेंनी समोरून गोळी घातली असं म्हणतात. मग त्यांना समोरून गोळी घातली तर मात्र बापू आंधळेच्या कानाच्या पाठीमागे गोळी कसं काय लागली त्याचा तपास झाला पाहिजे आणि महादेव मुंडेंच्या बरोबर बापू आंधळे खून प्रकरणाचा तपास झाला पाहिजे. त्यातच जे लोक आहेत त्यांची नावे पण घेतले जात आहेत. SP साहेबांनी खालच्या कर्मचाऱ्यांवर अवलंबून राहणं अपेक्षित नाहीये. त्यांनी SP साहेबांकडे तक्रार केल्यास ती लवकरात लवकर सोडली जातील, असंही त्यांनी म्हटलंय. जिल्ह्यातले भीतीचे वातावरण कमी झाले, मात्र क्राईम रेट पाहिजे तशी तेवढी नाहीये. पंकज कुमावत हे केजमध्ये असताना आईसाहेबांनी त्यांना सूट दिली होती. त्यांनी अनेक मोठ्या कारवाया त्यावेळेस केलेल्या आहेत. कुमावत यांच्या कामाची पद्धत फार फार खोलवर जाऊन तपास करण्याची आहे. त्यातच एक भाग म्हणून कोणाला काही माहिती असेल तर तुम्ही डोळ्यापुढे येता मला माहिती नाहीये, असं त्यांनी आवाहन केलंय. आणि त्यातच काही वांगवही नाही, असंही आमदार सुरेश धस यांनी म्हटलंय. आणि बरोबरच महादेव मुंडे खून प्रकरणाच्या जलद तपासासाठी स्थापन करण्यात आलेल्या विशेष तपास पथकाकडून SIT मोठा पाऊल उचलण्यात येणार आहे. मयत महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणातील महत्त्वपूर्ण माहिती देणाऱ्या नागरिकांना आता पोलीस प्रशासन रोख बक्षीस देण्यात येणार असून त्यांचं नाव गोपनीय ठेवले जाणार असल्याचंही SITचे प्रमुख SPS Pankaj Kumawat यांनी नागरिकांना आवाहन केलं असल्याची माहिती नुकतीच मिळते. मयत महादेव मुंडे खून प्रकरणाचा छेडा लावण्यासाठी SIT कडून आता वेगाने तपास सुरू झालाय. मात्र काही ठोस पुरावे आणि माहिती अद्यापही मिळालेली नाहीये. त्यामुळे जनतेच्या मदतीसाठी आवाहन करताना SITने एक अधिकृत पत्र जारी केलंय. या पत्रात म्हटलंय की या प्रकरणातील कोणालाही ठोस माहिती असल्यास त्यांनी ती तपास पथकाला तत्काळ द्यावी. अशी माहिती देणाऱ्यांचे नाव पूर्णतः गोपनीय ठेवले जाणार आणि त्यांना बक्षीसही दिले जाणार आहे. मयंत महादेव मुंडेंच्या हत्येला आता 21 दिवस उलटून गेलेत. अशा परिस्थितीत IPS Pankaj Kumawat यांना मोठं आव्हान असून या खुनाचा छेडा लावण्यासाठी SITचे प्रमुख आणि त्यांची टीम आता जोमाने कामाला लागली असल्याचं दिसून येत आहे. मयंत व्यापारी महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणामुळे संपूर्ण बीड जिल्ह्यात खळबळ उडाली असून गुन्हेगार लवकरात लवकर गजाआड झाला पाहिजे अशी अपेक्षा नातेवाईकांसह सर्वत्र व्यक्त केली जात आहे. SIT team किती लवकरात लवकर या प्रकरणाचा शोध घेणार हे पाहणं उत्सुकाचं ठरणार आहे. दरम्यान महादेव मुंडे यांची अत्यंत क्रूरपणे हत्या झाली आणि त्याचबरोबर महादेव मुंडे यांची 21 ऑक्टोबर 2023ला गळा कापून हत्या करण्यात आली होती. त्याचबरोबर मुंडेंवर खोलवर वार झाले होते. श्वासनलिका आणि रक्तवाहिनी फुटली होती आणि मानेवर उजव्या बाजूला आणि तोंडासह गालेवर देखील खोलवर वार झाला होता असंही समोर आलं. मित्रांनो, महादेव मुंडे हत्या प्रकरणासह बापू आंधळे खून प्रकरणाचाही तपास झाला पाहिजे अशी मागणी भाजप आमदार सुरेश धस यांनी केली. तर परळीमध्ये 1,40,000 मतांनी तुम्ही कसे काय निवडून आलात हे लोकांना माहिती पाहिजे असं म्हणत धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावर टीका केली. तसेच वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड यांचा महादेव मुंडे हत्या प्रकरणात संबंध नसल्याचं धस यांनी म्हटलंय. तर बीडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थित जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीला आमदार सुरेश धस यांच्या उपस्थिती होती. दरम्यान बीडमधील पंतसंस्थेत अडकवलेल्या ठाबी ठाबेदारांना मिळाव्यात अशी मागणी अजितदादांकडे करण्यात आली. त्याचबरोबर गोट्या गीते सारखे आरोपी अटक झाला पाहिजे. तर जिल्ह्यातील क्राईम रेट अद्यापही कमी झाला नसून महादेव मुंडे हत्या प्रकरणात अद्यापही कोणतीही चौकशी झाली नसल्याचं धस यांनी म्हटलंय. अनेक मल्टी स्टेटमेंटमध्ये हजारो कोटी रुपये अडकले आहेत, त्यांच्यावर लवकरात निर्णय होणं अपेक्षित आहे. याबाबत अजित पवार यांनी पालकमंत्री म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयात बैठका घेतली. SP प्रामाणिक आहेत, मात्र त्यांचे सहकारी त्यांची दिशाभूल करत आहेत. एसपींनी मोक्का लावण्याचं काम जोरात केलं, पण मोकोकामधील आरोपी आकांक्षा केसच्या तारखेला जिल्हा न्यायालयात घेऊन जात आहे. गोट्या गीतेसारख्या आरोपींना अटक व्हायला पाहिजे. आरोपी नंदा गावेच्या पुढे रेल्वे ट्रॅकवर वक्तव्य करत आहेत. बीड जिल्हा पोलिसांच्या दृष्टिकोनातून हे चांगलं नाही अशी प्रतिक्रिया आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. त्याचबरोबर महादेव मुंडे प्रकरणात काही पोलिसांनी मिटावा मिटवण्याचे काम केलं. त्यांची नाव ज्ञानेश्वरी मुंडे यांनी कुमावत साहेबांना सांगितलं होतं आणि बापू आंधळेला महादेव गीतेंनी समोरून गोळी घातली असं म्हणतात. मग त्यांना समोरून गोळी घातली तर मात्र बापू आंधळेच्या कानाच्या पाठीमागे गोळी कसं काय लागली त्याचा तपास झाला पाहिजे आणि महादेव मुंडेंच्या बरोबर बापू आंधळे खून प्रकरणाचा तपास झाला पाहिजे.
त्यातच जे लोक आहेत त्यांची नावे पण घेतले जात आहेत. SP साहेबांनी खालच्या कर्मचाऱ्यांवर अवलंबून राहणं अपेक्षित नाहीये. त्यांनी SP साहेबांकडे तक्रार केल्यास ती लवकरात लवकर सोडली जातील असंही त्यांनी म्हटलंय. जिल्ह्यातले भीतीचे वातावरण कमी झाले, मात्र क्राईम रेट पाहिजे तशी तेवढी नाहीये. पंकज कुमावत हे केजमध्ये असताना आई साहेबांनी त्यांना सूट दिली होती. त्यांनी अनेक मोठ्या कारवाया त्यावेळेस केलेल्या आहेत. कुमावत यांच्या कामाची पद्धत फार फार खोलवर जाऊन तपास करण्याची आहे. त्यातच एक भाग म्हणून कोणाला काही माहिती असेल तर तुम्ही डोळ्यापुढे येता मला माहिती नाहीये असं त्यांनी आवाहन केलंय. आणि त्यातच काही वांगवही नाही असंही आमदार सुरेश धस यांनी म्हटलंय. आणि बरोबरच महादेव मुंडे खून प्रकरणाच्या जलद तपासासाठी स्थापन करण्यात आलेल्या विशेष तपास पथकाकडून SIT मोठा पाऊल उचलण्यात येणार आहे. मयत महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणातील महत्त्वपूर्ण माहिती देणाऱ्या नागरिकांना आता पोलीस प्रशासन रोख बक्षीस देण्यात येणार असून त्यांचं नाव गोपनीय ठेवले जाणार असल्याचंही SITचे प्रमुख SPS Pankaj Kumawat यांनी नागरिकांना आवाहन केलं असल्याची माहिती नुकतीच मिळते. मयत महादेव मुंडे खून प्रकरणाचा छेडा लावण्यासाठी SIT कडून आता वेगाने तपास सुरू झालाय. मात्र काही ठोस पुरावे आणि माहिती अद्यापही मिळालेली नाहीये. त्यामुळे जनतेच्या मदतीसाठी आवाहन करताना SITने एक अधिकृत पत्र जारी केलंय. या पत्रात म्हटलंय की या प्रकरणातील कोणालाही ठोस माहिती असल्यास त्यांनी ती तपास पथकाला तत्काळ द्यावी. अशी माहिती देणाऱ्यांचे नाव पूर्णतः गोपनीय ठेवले जाणार आणि त्यांना बक्षीसही दिले जाणार आहे. मयत महादेव मुंडे यांच्या हत्येला आता 21 दिवस उलटून गेलेत. अशा परिस्थितीत IPS Pankaj Kumawat यांना मोठं आव्हान असून या खुनाचा छेडा लावण्यासाठी SITचे प्रमुख आणि त्यांची टीम आता जोमाने कामाला लागली असल्याचं दिसून येतंय. मयत व्यापारी महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणामुळे संपूर्ण बीड जिल्ह्यात खळबळ उडाली असून गुन्हेगार लवकरात लवकर गजाआड झाला पाहिजे अशी अपेक्षा नातेवाईकांसह सर्वत्र व्यक्त केली जात आहे. SIT team किती लवकरात लवकर या प्रकरणाचा शोध घेणार हे पाहणं उत्सुकाचं ठरणार आहे. दरम्यान महादेव मुंडे यांची अत्यंत क्रूरपणे हत्या झाली आणि त्याचबरोबर महादेव मुंडे यांची 21 ऑक्टोबर 2023ला गळा कापून हत्या करण्यात आली होती. त्याचबरोबर मुंडेंवर खोलवर वार झाले होते. श्वासनलिका आणि रक्तवाहिनी फुटली होती आणि मानेवर उजव्या बाजूला आणि तोंडासह गालेवर देखील खोलवर वार झाला होता असंही समोर आलं. मित्रांनो, महादेव मुंडे हत्या प्रकरणासह बापू आंधळे खून प्रकरणाचाही तपास झाला पाहिजे अशी मागणी भाजप आमदार सुरेश धस यांनी केली. तर परळीमध्ये 1,40,000 मतांनी तुम्ही कसे काय निवडून आलात हे लोकांना माहिती पाहिजे असं म्हणत धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावर टीका केली. तसेच वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड यांचा महादेव मुंडे हत्या प्रकरणात संबंध नसल्याचं धस यांनी म्हटलंय. तर बीडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थित जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीला आमदार सुरेश धस यांच्या उपस्थिती होती. दरम्यान बीडमधील पंतसंस्थेत अडकवलेल्या ठाबी ठाबेदारांना मिळाव्यात अशी मागणी अजितदादांकडे करण्यात आली. त्याचबरोबर गोट्या गीतेसारखे आरोपी अटक झाला पाहिजे. तर जिल्ह्यातील क्राईम रेट अद्यापही कमी झाला नसून महादेव मुंडे हत्या प्रकरणात अद्यापही कोणतीही चौकशी झाली नसल्याचं धस यांनी म्हटलंय. अनेक मल्टीस्टेटमेंटमध्ये हजारो कोटी रुपये अडकले आहेत, त्यांच्यावर लवकरात निर्णय होणं अपेक्षित आहे. याबाबत अजित पवार यांनी पालकमंत्री म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयात बैठका घेतली. SP प्रामाणिक आहेत, मात्र त्यांचे सहकारी त्यांची दिशाभूल करत आहेत. एसपींनी मोक्का लावण्याचं काम जोरात केलं, पण मोकोकामधील आरोपी आकांक्षा केसच्या तारखेला जिल्हा न्यायालयात घेऊन जात आहे. गोट्या गीतेसारख्या आरोपींना अटक व्हायला पाहिजे. आरोपी नंदा गावेच्या पुढे रेल्वे ट्रॅकवर वक्तव्य करत आहेत. बीड जिल्हा पोलिसांच्या दृष्टिकोनातून हे चांगलं नाही, अशी प्रतिक्रिया आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. त्याचबरोबर महादेव मुंडे प्रकरणात काही पोलिसांनी मिटावा मिटवण्याचे काम केले. त्यांची नाव ज्ञानेश्वरी मुंडे यांनी कुमावत साहेबांना सांगितलं होतं आणि बापू आंधळेला महादेव गीतेंनी समोरून गोळी घातली असं म्हणतात. मग त्यांना समोरून गोळी घातली तर मात्र बापू आंधळेच्या कानाच्या पाठीमागे गोळी कसं काय लागली त्याचा तपास झाला पाहिजे आणि महादेव मुंडेंच्या बरोबर बापू आंधळे खून प्रकरणाचा तपास झाला पाहिजे. त्यातच जे लोक आहेत त्यांची नावे पण घेतले जात आहेत. SP साहेबांनी खालच्या कर्मचाऱ्यांवर अवलंबून राहणं अपेक्षित नाहीये. त्यांनी SP साहेबांकडे तक्रार केल्यास ती लवकरात लवकर सोडली जातील असंही त्यांनी म्हटलंय. जिल्ह्यातले भीतीचे वातावरण कमी झाले, मात्र क्राईम रेट पाहिजे तशी तेवढी नाहीये. पंकज कुमावत हे केजमध्ये असताना आईसाहेबांनी त्यांना सूट दिली होती. त्यांनी अनेक मोठ्या कारवाया त्यावेळेस केलेल्या आहेत. कुमावत यांच्या कामाची पद्धत फार फार खोलवर जाऊन तपास करण्याची आहे. त्यातच एक भाग म्हणून कोणाला काही माहिती असेल तर तुम्ही डोळ्यापुढे येता मला माहिती नाहीये असं त्यांनी आवाहन केलंय आणि त्यातच काही वांगवही नाही असंही आमदार सुरेश धस यांनी म्हटलंय. आणि बरोबरच महादेव मुंडे खून प्रकरणाच्या जलद तपासासाठी स्थापन करण्यात आलेल्या विशेष तपास पथकाकडून SIT मोठा पाऊल उचलण्यात येणार आहे. मयत महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणातील महत्त्वपूर्ण माहिती देणाऱ्या नागरिकांना आता पोलीस प्रशासन रोख बक्षीस देण्यात येणार असून त्यांचं नाव गोपनीय ठेवले जाणार असल्याचंही SITचे प्रमुख SPS Pankaj Kumawat यांनी नागरिकांना आवाहन केलं असल्याची माहिती नुकतीच मिळते. मयत महादेव मुंडे खून प्रकरणाचा छेडा लावण्यासाठी SIT कडून आता वेगाने तपास सुरू झालाय. मात्र काही ठोस पुरावे आणि माहिती अद्यापही मिळालेली नाहीये. त्यामुळे जनतेच्या मदतीसाठी आवाहन करताना SITने एक अधिकृत पत्र जारी केलंय. या पत्रात म्हटलंय की या प्रकरणातील कोणालाही ठोस माहिती असल्यास त्यांनी ती तपास पथकाला तत्काळ द्यावी. अशी माहिती देणाऱ्यांचे नाव पूर्णतः गोपनीय ठेवले जाणार आणि त्यांना बक्षीसही दिले जाणार आहे. मयत महादेव मुंडे यांच्या हत्येला आता 21 दिवस उलटून गेलेत. अशा परिस्थितीत IPS Pankaj Kumawat यांना मोठं आव्हान असून या खुनाचा छेडा लावण्यासाठी SITने SITचे प्रमुख आणि त्यांची टीम आता जोमाने कामाला लागली असल्याचं दिसून येत आहे. मयत व्यापारी महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणामुळे संपूर्ण बीड जिल्ह्यात खळबळ उडाली असून गुन्हेगार लवकरात लवकर गजाआड झाला पाहिजे अशी अपेक्षा नातेवाईकांसह सर्वत्र व्यक्त केली जात आहे. SIT team किती लवकरात लवकर या प्रकरणाचा शोध घेणार हे पाहणं उत्सुकाचं ठरणार आहे. दरम्यान महादेव मुंडे यांची अत्यंत क्रूरपणे हत्या झाली आणि त्याचबरोबर महादेव मुंडे यांची 21 ऑक्टोबर 2023ला गळा कापून हत्या करण्यात आली होती मुंडांवर. त्याचबरोबर मुंडांवर खोलवर वार झाले होते, श्वासनलिका आणि रक्तवाहिनी फुटली होती आणि मानेवर उजव्या बाजूला आणि तोंडासह गालेवर देखील खोलवर वार झाला होता असंही समोर आलं. मित्रांनो, महादेव मुंडे हत्या प्रकरणासह बापू आंधळे खून प्रकरणाचाही तपास झाला पाहिजे अशी मागणी भाजप आमदार सुरेश धस यांनी केली. तर परळीमध्ये 1,40,000 मतांनी तुम्ही कसे काय निवडून आलात हे लोकांना माहिती पाहिजे असं म्हणत धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावर टीका केली. तसेच वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड यांचा महादेव मुंडे हत्या प्रकरणात संबंध नसल्याचं धस यांनी म्हटलंय. तर बीडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थित जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीला आमदार सुरेश धस यांच्या उपस्थिती होती. दरम्यान बीडमधील पंतसंस्थेत अडकवलेल्या ठाबी ठाबेदारांना मिळाव्यात अशी मागणी अजितदादांकडे करण्यात आली. त्याचबरोबर गोट्या गीते सारखे आरोपी अटक झाला पाहिजे. तर जिल्ह्यातील क्राईम रेट अद्यापही कमी झाला नसून महादेव मुंडे हत्या प्रकरणात अद्यापही कोणतीही चौकशी झाली नसल्याचं धस यांनी म्हटलंय. अनेक मल्टीस्टेटमेंटमध्ये हजारो कोटी रुपये अडकले आहेत, त्यांच्यावर लवकरात निर्णय होणं अपेक्षित आहे. याबाबत अजित पवार यांनी पालकमंत्री म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयात बैठका घेतली. SP प्रामाणिक आहेत, मात्र त्यांचे सहकारी त्यांची दिशाभूल करत आहेत. एसपींनी मोक्का लावण्याचं काम जोरात केलं, पण मोकोकामधील आरोपी आकांक्षा केसच्या तारखेला जिल्हा न्यायालयात घेऊन जात आहे. गोट्या गीतेसारख्या आरोपींना अटक व्हायला पाहिजे. आरोपी नंदा गावेच्या पुढे रेल्वे ट्रॅकवर वक्तव्य करत आहेत. बीड जिल्हा पोलिसांच्या दृष्टिकोनातून हे चांगलं नाही अशी प्रतिक्रिया आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. त्याचबरोबर महादेव मुंडे प्रकरणात काही पोलिसांनी मिटावा मिटवण्याचे काम केले. त्यांची नाव ज्ञानेश्वरी मुंडे यांनी कुमावत साहेबांना सांगितलं होतं आणि बापू आंधळेला महादेव गीतेंनी समोरून गोळी घातली असं म्हणतात. मग त्यांना समोरून गोळी घातली तर मात्र बापू आंधळेच्या कानाच्या पाठीमागे गोळी कसं काय लागली त्याचा तपास झाला पाहिजे आणि महादेव मुंडेंच्या बरोबर बापू आंधळे खून प्रकरणाचा तपास झाला पाहिजे. त्यातच जे लोक आहेत त्यांची नावे पण घेतले जात आहेत. SP साहेबांनी खालच्या कर्मचाऱ्यांवर अवलंबून राहणं अपेक्षित नाहीये. त्यांनी SP साहेबांकडे तक्रार केल्यास ती लवकरात लवकर सोडली जातील असंही त्यांनी म्हटलंय. जिल्ह्यातले भीतीचे वातावरण कमी झाले, मात्र क्राईम रेट पाहिजे तशी तेवढी नाहीये.
पंकज कुमावत हे केजमध्ये असताना आईसाहेबांनी त्यांना सूट दिली होती. त्यांनी अनेक मोठ्या कारवाया त्यावेळेस केलेल्या आहेत. कुमावत यांच्या कामाची पद्धत फार फार खोलवर जाऊन तपास करण्याची आहे. त्यातच एक भाग म्हणून कोणाला काही माहिती असेल तर तुम्ही डोळ्यापुढे येता मला माहिती नाहीये, असं त्यांनी आवाहन केलंय. आणि त्यातच काही वांगवही नाही, असंही आमदार सुरेश धस यांनी म्हटलंय. आणि बरोबरच महादेव मुंडे खून प्रकरणाच्या जलद तपासासाठी स्थापन करण्यात आलेल्या विशेष तपास पथकाकडून SIT मोठा पाऊल उचलण्यात येणार आहे. मयत महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणातील महत्त्वपूर्ण माहिती देणाऱ्या नागरिकांना आता पोलीस प्रशासन रोख बक्षीस देण्यात येणार असून त्यांचं नाव गोपनीय ठेवले जाणार असल्याचंही SITचे प्रमुख SPS Pankaj Kumawat यांनी नागरिकांना आवाहन केलं असल्याची माहिती नुकतीच मिळते. मयत महादेव मुंडे खून प्रकरणाचा छेडा लावण्यासाठी SIT कडून आता वेगाने तपास सुरू झालाय. मात्र काही ठोस पुरावे आणि माहिती अद्यापही मिळालेली नाहीये. त्यामुळे जनतेच्या मदतीसाठी आवाहन करताना SITने एक अधिकृत पत्र जारी केलंय. या पत्रात म्हटलंय की या प्रकरणातील कोणालाही ठोस माहिती असल्यास त्यांनी ती तपास पथकाला तत्काळ द्यावी. अशी माहिती देणाऱ्यांचे नाव पूर्णतः गोपनीय ठेवले जाणार आणि त्यांना बक्षीसही दिले जाणार आहे. मयत महादेव मुंडे यांच्या हत्येला आता 21 दिवस उलटून गेलेत. अशा परिस्थितीत IPS Pankaj Kumawat यांना मोठं आव्हान असून या खुनाचा छेडा लावण्यासाठी SITचे प्रमुख आणि त्यांची टीम आता जोमाने कामाला लागली असल्याचं दिसून येतंय. मयत व्यापारी महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणामुळे संपूर्ण बीड जिल्ह्यात खळबळ उडाली असून गुन्हेगार लवकरात लवकर गजाआड झाला पाहिजे अशी अपेक्षा नातेवाईकांसह सर्वत्र व्यक्त केली जात आहे. SIT team किती लवकरात लवकर या प्रकरणाचा शोध घेणार हे पाहणं उत्सुकाचं ठरणार आहे. दरम्यान महादेव मुंडे यांची अत्यंत क्रूरपणे हत्या झाली आणि त्याचबरोबर महादेव मुंडे यांची 21 ऑक्टोबर 2023ला गळा कापून हत्या करण्यात आली होती. त्याचबरोबर मुंडेंवर खोलवर वार झाले होते. श्वासनलिका आणि रक्तवाहिनी फुटली होती आणि मानेवर उजव्या बाजूला आणि तोंडासह गालेवर देखील खोलवर वार झाला होता असंही समोर आलं. मित्रांनो, महादेव मुंडे हत्या प्रकरणासह बापू आंधळे खून प्रकरणाचाही तपास झाला पाहिजे अशी मागणी भाजप आमदार सुरेश धस यांनी केली. तर परळीमध्ये 1,40,000 मतांनी तुम्ही कसे काय निवडून आलात हे लोकांना माहिती पाहिजे असं म्हणत धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावर टीका केली. तसेच वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड यांचा महादेव मुंडे हत्या प्रकरणात संबंध नसल्याचं धस यांनी म्हटलंय. तर बीडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थित जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीला आमदार सुरेश धस यांच्या उपस्थिती होती. दरम्यान बीडमधील पतसंस्थेत अडकवलेल्या ठाबी ठाबेदारांना मिळाव्यात अशी मागणी अजितदादांकडे करण्यात आली. त्याचबरोबर गोट्या गीतेसारखे आरोपी अटक झाला पाहिजे. तर जिल्ह्यातील क्राईम रेट अद्यापही कमी झाला नसून महादेव मुंडे हत्या प्रकरणात अद्यापही कोणतीही चौकशी झाली नसल्याचं धस यांनी म्हटलंय. अनेक मल्टीस्टेटमेंटमध्ये हजारो कोटी रुपये अडकले आहेत, त्यांच्यावर लवकरात निर्णय होणं अपेक्षित आहे. याबाबत अजित पवार यांनी पालकमंत्री म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयात बैठका घेतली. SP प्रामाणिक आहेत, मात्र त्यांचे सहकारी त्यांची दिशाभूल करत आहेत. एसपींनी मोक्का लावण्याचं काम जोरात केलं, पण मोकोकामधील आरोपी आकांक्षा केसच्या तारखेला जिल्हा न्यायालयात घेऊन जात आहे. गोट्या गीतेसारख्या आरोपींना अटक व्हायला पाहिजे. आरोपी नंदा गावेच्या पुढे रेल्वे ट्रॅकवर वक्तव्य करत आहेत. बीड जिल्हा पोलिसांच्या दृष्टिकोनातून हे चांगलं नाही, अशी प्रतिक्रिया आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. त्याचबरोबर महादेव मुंडे प्रकरणात काही पोलिसांनी मिटावा मिटवण्याचे काम केलं. त्यांची नाव ज्ञानेश्वरी मुंडे यांनी कुमावत साहेबांना सांगितलं होतं आणि बापू आंधळेला महादेव गीतेंनी समोरून गोळी घातली असं म्हणतात. मग त्यांना समोरून गोळी घातली तर मात्र बापू आंधळेच्या कानाच्या पाठीमागे गोळी कसं काय लागली त्याचा तपास झाला पाहिजे आणि महादेव मुंडेंच्या बरोबर बापू आंधळे खून प्रकरणाचा तपास झाला पाहिजे. त्यातच जे लोक आहेत त्यांची नावे पण घेतले जात आहेत. SP साहेबांनी खालच्या कर्मचाऱ्यांवर अवलंबून राहणं अपेक्षित नाहीये. त्यांनी SP साहेबांकडे तक्रार केल्यास ती लवकरात लवकर सोडली जातील असंही त्यांनी म्हटलंय. जिल्ह्यातले भीतीचे वातावरण कमी झाले, मात्र क्राईम रेट पाहिजे तशी तेवढी नाहीये. पंकज कुमावत हे केजमध्ये असताना आईसाहेबांनी त्यांना सूट दिली होती. त्यांनी अनेक मोठ्या कारवाया त्यावेळेस केलेल्या आहेत. कुमावत यांच्या कामाची पद्धत फार फार खोलवर जाऊन तपास करण्याची आहे. त्यातच एक भाग म्हणून कोणाला काही माहिती असेल तर तुम्ही डोळ्यापुढे येता मला माहिती नाहीये असं त्यांनी आवाहन केलंय आणि त्यातच काही वांगवही नाही असंही आमदार सुरेश धस यांनी म्हटलंय. आणि बरोबरच महादेव मुंडे खून प्रकरणाच्या जलद तपासासाठी स्थापन करण्यात आलेल्या विशेष तपास पथकाकडून SIT मोठा पाऊल उचलण्यात येणार आहे. मयत महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणातील महत्त्वपूर्ण माहिती देणाऱ्या नागरिकांना आता पोलीस प्रशासन रोख बक्षीस देण्यात येणार असून त्यांचं नाव गोपनीय ठेवले जाणार असल्याचंही SITचे प्रमुख SPS Pankaj Kumawat यांनी नागरिकांना आवाहन केलं असल्याची माहिती नुकतीच मिळते. मयत महादेव मुंडे खून प्रकरणाचा छेडा लावण्यासाठी SIT कडून आता वेगाने तपास सुरू झालाय. मात्र काही ठोस पुरावे आणि माहिती अद्यापही मिळालेली नाहीये. त्यामुळे जनतेच्या मदतीसाठी आवाहन करताना SITने एक अधिकृत पत्र जारी केलंय. या पत्रात म्हटलंय की या प्रकरणातील कोणालाही ठोस माहिती असल्यास त्यांनी ती तपास पथकाला तत्काळ द्यावी. अशी माहिती देणाऱ्यांचे नाव पूर्णतः गोपनीय ठेवले जाणार आणि त्यांना बक्षीसही दिले जाणार आहे.
मयंत महादेव मुंडेंच्या हत्येला आता 21 दिवस उलटून गेलेत. अशा परिस्थितीत IPS Pankaj Kumawat यांना मोठं आव्हान असून या खुनाचा छेडा लावण्यासाठी SITचे प्रमुख आणि त्यांची टीम आता जोमाने कामाला लागली असल्याचं दिसून येत आहे. मयंत व्यापारी महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणामुळे संपूर्ण बीड जिल्ह्यात खळबळ उडाली असून गुन्हेगार लवकरात लवकर गजाआड झाला पाहिजे अशी अपेक्षा नातेवाईकांसह सर्वत्र व्यक्त केली जात आहे. SIT team किती लवकरात लवकर या प्रकरणाचा शोध घेणार हे पाहणं उत्सुकाचं ठरणार आहे. दरम्यान महादेव मुंडे यांची अत्यंत क्रूरपणे हत्या झाली आणि त्याचबरोबर महादेव मुंडे यांची 21 ऑक्टोबर 2023ला गळा कापून हत्या करण्यात आली होती. त्याचबरोबर मुंडेंवर खोलवर वार झाले होते. श्वासनलिका आणि रक्तवाहिनी फुटली होती आणि मानेवर उजव्या बाजूला आणि तोंडासह गालेवर देखील खोलवर वार झाला होता असंही समोर आलं. मित्रांनो, महादेव मुंडे हत्या प्रकरणासह बापू आंधळे खून प्रकरणाचाही तपास झाला पाहिजे अशी मागणी भाजप आमदार सुरेश धस यांनी केली. तर परळीमध्ये 1,40,000 मतांनी तुम्ही कसे काय निवडून आलात हे लोकांना माहिती पाहिजे असं म्हणत धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावर टीका केली. तसेच वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड यांचा महादेव मुंडे हत्या प्रकरणात संबंध नसल्याचं धस यांनी म्हटलंय. तर बीडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थित जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीला आमदार सुरेश धस यांच्या उपस्थिती होती. दरम्यान बीडमधील पंतसंस्थेत अडकवलेल्या ठाबी ठाबेदारांना मिळाव्यात अशी मागणी अजितदादांकडे करण्यात आली. त्याचबरोबर गोट्या गीते सारखे आरोपी अटक झाला पाहिजे. तर जिल्ह्यातील क्राईम रेट अद्यापही कमी झाला नसून महादेव मुंडे हत्या प्रकरणात अद्यापही कोणतीही चौकशी झाली नसल्याचं धस यांनी म्हटलंय. अनेक मल्टीस्टेटमेंटमध्ये हजारो कोटी रुपये अडकले आहेत, त्यांच्यावर लवकरात निर्णय होणं अपेक्षित आहे. याबाबत अजित पवार यांनी पालकमंत्री म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयात बैठका घेतली. SP प्रामाणिक आहेत, मात्र त्यांचे सहकारी त्यांची दिशाभूल करत आहेत. एसपींनी मोक्का लावण्याचं काम जोरात केलं, पण मोकोकामधील आरोपी आकांक्षा केसच्या तारखेला जिल्हा न्यायालयात घेऊन जात आहे. गोट्या गीतेसारख्या आरोपींना अटक व्हायला पाहिजे. आरोपी नंदा गावेच्या पुढे रेल्वे ट्रॅकवर वक्तव्य करत आहेत. बीड जिल्हा पोलिसांच्या दृष्टिकोनातून हे चांगलं नाही अशी प्रतिक्रिया आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. त्याचबरोबर महादेव मुंडे प्रकरणात काही पोलिसांनी मिटावा मिटवण्याचे काम केले. त्यांची नाव ज्ञानेश्वरी मुंडे यांनी कुमावत साहेबांना सांगितलं होतं आणि बापू आंधळेला महादेव गीतेंनी समोरून गोळी घातली असं म्हणतात. मग त्यांना समोरून गोळी घातली तर मात्र बापू आंधळेच्या कानाच्या पाठीमागे गोळी कसं काय लागली त्याचा तपास झाला पाहिजे आणि महादेव मुंडेंच्या बरोबर बापू आंधळे खून प्रकरणाचा तपास झाला पाहिजे. त्यातच जे लोक आहेत त्यांची नावे पण घेतले जात आहेत. SP साहेबांनी खालच्या कर्मचाऱ्यांवर अवलंबून राहणं अपेक्षित नाहीये. त्यांनी SP साहेबांकडे तक्रार केल्यास ती लवकरात लवकर सोडली जातील असंही त्यांनी म्हटलंय. जिल्ह्यातले भीतीचे वातावरण कमी झाले, मात्र क्राईम रेट पाहिजे तशी तेवढी नाहीये.
पंकज कुमावत हे केजमध्ये असताना आईसाहेबांनी त्यांना सूट दिली होती. त्यांनी अनेक मोठ्या कारवाया त्यावेळेस केलेल्या आहेत. कुमावत यांच्या कामाची पद्धत फार फार खोलवर जाऊन तपास करण्याची आहे. त्यातच एक भाग म्हणून कोणाला काही माहिती असेल तर तुम्ही डोळ्यापुढे येता मला माहिती नाहीये, असं त्यांनी आवाहन केलंय. आणि त्यातच काही वांगवही नाही, असंही आमदार सुरेश धस यांनी म्हटलंय. आणि बरोबरच महादेव मुंडे खून प्रकरणाच्या जलद तपासासाठी स्थापन करण्यात आलेल्या विशेष तपास पथकाकडून SIT मोठा पाऊल उचलण्यात येणार आहे. मयत महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणातील महत्त्वपूर्ण माहिती देणाऱ्या नागरिकांना आता पोलीस प्रशासन रोख बक्षीस देण्यात येणार असून त्यांचं नाव गोपनीय ठेवले जाणार असल्याचंही SITचे प्रमुख SPS Pankaj Kumawat यांनी नागरिकांना आवाहन केलं असल्याची माहिती नुकतीच मिळते. मयत महादेव मुंडे खून प्रकरणाचा छेडा लावण्यासाठी SIT कडून आता वेगाने तपास सुरू झालाय. मात्र काही ठोस पुरावे आणि माहिती अद्यापही मिळालेली नाहीये. त्यामुळे जनतेच्या मदतीसाठी आवाहन करताना SITने एक अधिकृत पत्र जारी केलंय. या पत्रात म्हटलंय की या प्रकरणातील कोणालाही ठोस माहिती असल्यास त्यांनी ती तपास पथकाला तत्काळ द्यावी. अशी माहिती देणाऱ्यांचे नाव पूर्णतः गोपनीय ठेवले जाणार आणि त्यांना बक्षीसही दिले जाणार आहे. मयत महादेव मुंडे यांच्या हत्येला आता 21 दिवस उलटून गेलेत. अशा परिस्थितीत IPS Pankaj Kumawat यांना मोठं आव्हान असून या खुनाचा छेडा लावण्यासाठी SITचे प्रमुख आणि त्यांची टीम आता जोमाने कामाला लागली असल्याचं दिसून येतंय. मयत व्यापारी महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणामुळे संपूर्ण बीड जिल्ह्यात खळबळ उडाली असून गुन्हेगार लवकरात लवकर गजाआड झाला पाहिजे अशी अपेक्षा नातेवाईकांसह सर्वत्र व्यक्त केली जात आहे. SIT team किती लवकरात लवकर या प्रकरणाचा शोध घेणार हे पाहणं उत्सुकाचं ठरणार आहे. दरम्यान महादेव मुंडे यांची अत्यंत क्रूरपणे हत्या झाली आणि त्याचबरोबर महादेव मुंडे यांची 21 ऑक्टोबर 2023ला गळा कापून हत्या करण्यात आली होती. त्याचबरोबर मुंडेंवर खोलवर वार झाले होते. श्वासनलिका आणि रक्तवाहिनी फुटली होती आणि मानेवर उजव्या बाजूला आणि तोंडासह गालेवर देखील खोलवर वार झाला होता असंही समोर आलं. मित्रांनो, महादेव मुंडे हत्या प्रकरणासह बापू आंधळे खून प्रकरणाचाही तपास झाला पाहिजे अशी मागणी भाजप आमदार सुरेश धस यांनी केली. तर परळीमध्ये 1,40,000 मतांनी तुम्ही कसे काय निवडून आलात हे लोकांना माहिती पाहिजे असं म्हणत धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावर टीका केली. तसेच वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड यांचा महादेव मुंडे हत्या प्रकरणात संबंध नसल्याचं धस यांनी म्हटलंय. तर बीडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थित जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीला आमदार सुरेश धस यांच्या उपस्थिती होती. दरम्यान बीडमधील पतसंस्थेत अडकवलेल्या ठाबी ठाबेदारांना मिळाव्यात अशी मागणी अजितदादांकडे करण्यात आली. त्याचबरोबर गोट्या गीते सारखे आरोपी अटक झाला पाहिजे. तर जिल्ह्यातील क्राईम रेट अद्यापही कमी झाला नसून महादेव मुंडे हत्या प्रकरणात अद्यापही कोणतीही चौकशी झाली नसल्याचं धस यांनी म्हटलंय.
अनेक मल्टीस्टेटमेंटमध्ये हजारो कोटी रुपये अडकले आहेत. त्यांच्यावर लवकरात निर्णय होणं अपेक्षित आहे. याबाबत अजित पवार यांनी पालकमंत्री म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयात बैठका घेतली. SP प्रामाणिक आहेत, मात्र त्यांचे सहकारी त्यांची दिशाभूल करत आहेत. एसपींनी मोक्का लावण्याचं काम जोरात केलं, पण मोकोका.